आई, नारळ खराब झालाय, फेकून देऊ का ग?
अगं नको, थांब, फेकून नको देऊ, आपण त्याचा काहीतरी वापर करूया.
ठीक आहे.
नारळ फोडला आणि असा खराब निघालाय का, तर टेन्शन नका घेऊ आणि फेकून तर मुळीच नका देऊ. यापासून आपण छान खोबरे तेल बनवू शकतो. तर पाहूया आपण ते कसं बनवायचं. नारळाचा पूर्ण हा मदगू काढून घेतला मी मिक्सरच्या भांड्यात. तुम्ही पाहू शकता नारळाच्या कवटीला किती तेल आहे. या नारळापासून भरपूर प्रमाणात आपल्याला खोबऱ्याचं तेल मिळतं. तर ते कसं काढायचे ते आपण पाहूया. याला जेवढं बारीक होईल तेवढं बारीक याची पेस्ट करून घ्यायची आणि आता ती एका टोपामध्ये थोडीशी गरम करून घ्यायची. एका टोपामध्ये हे सगळं मिश्रण मी काढून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी वापरून घ्यायचे आणि तेही आपल्याला स्वच्छ धुवून या टोपामध्ये ओतायचे. आणि आता हे पाणी आपण गरम करायला ठेवूया. हे थोडंसं गरम करून घेतले. गरम करून घ्यायचं कारण म्हणजे त्यातलं ऑइल आहे ते आपलं बाजूला लवकर निघावं, त्यासाठी आपण त्याला गरम केले. तुम्ही थंडही दूध गाळून घेऊ शकता. तर आता आपल्याला हे गाळून घ्यायचे आणि वस्त्रगाळ करायचे. चाळण ठेवली आणि चाळणीमध्ये हे सगळं असं ओतून घेतलं व्यवस्थित. आणि आता आपल्याला याला निथळून द्यायचं व्यवस्थित. तर असा याचा चोथा राहतो बाजूला. हे सगळं आपण व्यवस्थित छान असं प्रेस करून दाबून याचं दूध काढायचं आहे ह्या नारळाचं पूर्ण. नारळ जरी खराब निघाला तरी याचं जे तेल निघतं ते एकदम शुद्ध निघतं. त्यामुळे नारळ फेकून देण्यापेक्षा त्याचा वापर करा. आता मी हा टोप घेतलाय परत आणि यावर एक कपडा बांधून घेते असा. आपण हे परत जे मिश्रण आहे आत्ता गाळून घेतलेलं ते वस्त्रगाळ करून घेऊया. तर या पद्धतीने असं कपड्यावर मी ते मिक्सरमधलं जे नारळाचं दूध आहे ते ओतून घेतले आणि याला आता आपल्याला चांगलं गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे याच्यामध्ये काही जो नारळाचा चोथा आहे तो येणार नाही.
तर अशा प्रकारे हा चौथा आपल्याला असा पिळून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि वरती पहा असं तुम्हाला तेलाचा जो तवंग दिसतोय तो नंतर हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे, तो सगळा जमा होतो आणि पाणी पाणी खाली राहतं. तर आपण पाहूया ती पण प्रक्रिया कशी होते ती. अजून आपल्या याच्यामध्ये दूध उरले ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया, कारण एकाच वेळेस सगळं बसलं नाही म्हणून मी दोन वेळा ते घेतलं. आता हेही आपण छान गाळून घेऊया. पूर्ण दूध आपलं खाली मी गाळून घेतलं आणि वरती हा चौथा राहिला आहे, हा पण आपण असा थोडासा प्रेस करायचा आहे, असं आपल्याला दाबून दाबून त्याचं जेवढं दूध निघेल तेवढं काढून घ्यायचं आहे. तर आत्ता आपलं हे पूर्ण दूध काढून झालं आहे आणि आता आपल्याला हे 4-5 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. माझे सगळं नारळाचं दूध काढून झाले, वरून छान असा तेलाचा तवंग आला आहे आणि तुम्ही हाताला पण पाहू शकता किती तेल लागले ते. तर आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे याला असं हे घट्ट होतं, फ्रीजमध्ये दाटलं जातं आणि त्यानंतर खालचं पाणी काढून टाकायचं आहे आणि वरचं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे 5-6 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण हे सकाळी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता पहा तुम्ही भरपूर घट्ट झाले. तर आपल्याला हळूवारपणे हा वरचा जो घट्ट लगदा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला आता काढून दाखवते तो. अगदी हळूवारपणे काढा. हे बघा, हे जे घट्ट घट्ट आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, याचं पाणी आपल्याला नाही घ्यायचं आहे. असं वरची वर काढून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण जेव्हा तूप काढतो तर ताक खाली राहतं आणि वरती लोण्याचा गोळा येतो, त्याचप्रमाणे हे जे खोबऱ्याचं तेलाचं हे जे तेल म्हणजे ज्याचं तेल बनणार आहे त्याचं वरती येतं. तर हे आपल्याला असं छान काढून घ्यायचं आहे, त्याचं पाणी नाही घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला असं वाटलं तर एखाद्या चाळणीने किंवा मग आपल्याकडे हा झारा आहे ना असा, या झाऱ्याने जरी अलगद असं काढलं तर डायरेक्ट पूर्ण येईल आणि पटकन निघेल. हे बघा, आणि पूर्ण पाणी असं निथळून जो भाग आहे तो आपण असा एका पॅनमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला गरम करता येईल. हे आपलं एकाच नारळाचं आहे. जर असं तुमच्याकडे भरपूर नारळ असेल, काही काही गावी भरपूर नारळ असतात, जर आपलं घरीच झाड असेल आणि नारळ भरपूर असतील तर तुम्ही असं चांगल्या नारळाचंही खूप अप्रतिम तेल काढू शकता आणि घरच्या घरी असं शुद्ध तेल आपल्याला वापरायला भेटेल. तर मी तुम्हाला कसं तेल काढायचं आहे त्याची प्रक्रिया दाखवली. आता माझं एकाच नारळाचं आहे त्यामुळे तेलाचं प्रमाण कमी आहे. कोणतीही गोष्ट आपल्याला शुद्ध हवी असेल तर त्यासाठी वेळ द्यायला लागतो आणि ही सगळी प्रोसेस करावी लागते. तर मी तो नारळ फेकण्यापेक्षा तुम्हाला त्याचा वापर करून दाखवला आणि मी तेल किती निघाले तेही तुम्हाला दाखवते. एका नारळापासून एवढं खोबरेल तेल आपल्याला मिळाले. खराब नारळ होता तरीही आपल्याला तेल त्याचं शुद्धच भेटलेलं आहे. पूर्ण ओरिजिनल तेल आहे हे, याच्यामध्ये काहीही मिक्सअप वगैरे नाही आहे. तुम्ही पाहू शकता. चांगलं 50 ग्रॅम तरी हे तेल असेल. तर एका नारळापासून आपल्याला एवढं तेल मिळाले. पहा, हा नारळ वेस्ट जाणार होता, पण त्यापेक्षा आपण त्याचा वापर करून थोडं का होईना त्याचं पदरात पाडण्याचा प्रयत्न केला आहे आणि आपण त्याचं तेल केलं आहे. तर एका नारळाचं आपल्याला कमीत कमी 50 ग्रॅम तेल मिळाले. पण जर असेच आपल्याकडं घरी चांगले नारळ असेल तर त्याचे आपण छान असं तेल बनवू शकतो. आवड असेल तर माणूस नक्कीच सवड काढतो. आणि मी असं फ्रेश ताजं तेल आता केसांना लावून घेतलं आहे, कारण आपण जो घरी बनवलेला आनंद आहे तो वेगळा असतो. बघा, 50च ग्रॅम तेल निघाले. फार मोठी गोष्ट नाही ही, पण आपण जे आपल्या हाताने बनवतो त्याचा आनंद मोठा असतो. तर काही गोष्टी आपण बाजारातून विकत आणतो, पण ज्या घरी बनवतो त्या आपण किती आवडीने खातो. म्हणूनच हे तेलही बनवताना मला तेवढाच आनंद झाला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा तेल बनवलेला व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा. तुम्ही कधी असं तेल घरी बनवलं आहे का तेही सांगा. आणि जे माझ्या चॅनलवर नव्याने व्हिडिओ पाहतात तर प्लीज बेलचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि यापुढं असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. भेटूया आपण असेच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.